सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
बुलढाणा जिल्ह्यात तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तातडीची मदत द्यावी, तसेच राज्यात सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सव्वीस सप्टेंबर रोजी पालकमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. जिल्ह्यात अतिवृष्टी, ढगफुटी सदृश पाऊस आणि सलग पडणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. खरीप पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांची उभी शेती उद्ध्वस्त झाली. जनावरांसाठी चारा, शेतकऱ्यांसाठी उदरनिर्वाह यावर मोठा परिणाम झाला आहे. त्यामुळे शासनाने जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, तसेच राज्यात सरसकट कर्जमाफी मागणी करण्यात आली. निवेदन देताना जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडकर, आमदार सिद्धार्थ खरात, शिवसेना जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, प्रवक्ता जयश्रीताई शेळके, गजानन वाघ, सहसंपर्क प्रमुख छगन म्हेत्रे, सहसंपर्क प्रमुख वसंत भोजने, जिल्हा समन्वयक संदीप दादा शेळके, डी एस लहाने, सुमित सरदार, लखन गाडेकर, आशिष रहाटे, राजेंद्र वाघ, श्रीराम खिलदार, दीपक चांभारे, आत्माराम शेळगे, नारायण हेलगे, जिल्ह्यातील शहर प्रमुख, उपतालुका प्रमुख व सर्व पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
एक नियम गोळा करणं चालले. एक लक्षात घ्या, मागच्या तासाभरापासून आम्ही या ठिकाणी उभे आहोत. बाहेरही जवळपास दोन एकशे लोक आमची शिवसेनेची त्या ठिकाणी आंदोलनासाठी उभी आहेत आणि मागणी केवळ एवढीच आहे की आम्हाला पालकमंत्र्यांना भेटून आमचं गाऱ्हाणं मांडायचं आहे, शेतकरी बांधवांचं गाऱ्हाणं मांडायचं आहे की किमान बुलढाणा जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ तातडीने जाहीर झाला पाहिजे, ताबडतोब मदत नुकसानीची मिळाली पाहिजे, हेक्टरी किमान पन्नास हजाराची. आम्हाला जवळपास एक तासाभरापासून या ठिकाणी बसवून ठेवलेलं आहे. आम्ही मागणी करतो आहोत की आम्हाला जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये दोन मिनिट पालकमंत्र्यांना भेटून आमचं निवेदन मांडू द्या, शेतकऱ्याचं गाऱ्हाणं मांडू द्या आणि.